चटकदार कैरीची कढी, भाकरी आणि वाफाळता भात, अगदी जबरदस्त हा मेनू तयार होतो. रात्रीच्या जेवणामध्ये जरीही स्वयंपाकाचा कंटाळा आला असेल, लाईट नसेल, अशा वेळेला काय स्वयंपाक करू प्रश्न पडलाय, पटकन ही कैरीची कढी बनवा, वाफळता भात बनवा, अगदी छान असा मेनू तयार. हा मेनू खाल्ल्यानंतर तोंडाची तर चव वाढतेच, परंतु पित्तनाशक आहे, शरीरातील उष्णता कमी होते, सोबतच भूकही वाढते. त्यामुळे तुम्ही ही कढी लहान मुलांना देखील आवर्जून देऊ शकता.
नमस्कार, मी तेजश्री खाद्यप्रेमी या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा खूप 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 मनापासून स्वागत करते. चला तर मग लगेच या पारंपरिक रेसिपीला सुरुवात करूया. त्याकरिता मी या ठिकाणी एक कच्ची कैरी घेतली आहे, हिला पहिले आपण साळून घेऊया.
कैरीची कढी बनवण्याकरिता जर तुमच्याकडे गावरान किंवा आंबट चवीची कैरी असेल तर ती कमी प्रमाणात घ्यावी आणि जर गोड कैरी असेल तर थोडी जास्त घेतली तरी देखील चालणार आहे. मी आज कलमी म्हणजेच तोतापुरी कैरी वापरतीये. ही थोडीशी कमी आंबट असते, खोबऱ्यासारखी चवीची असते, त्यामुळे अख्खी वापरतीये. साधारणतः एवढ्या साहित्यांमध्ये 4 ते 5 व्यक्तींची कढी आरामशीर तयार होईल. घेतलेली कैरी मी पहिले स्वच्छ धुवून घेतली, त्याच्या देठाचा भाग कापून टाकलाय, सालही काढून टाकली आहे. आता याचे आपण छोटे छोटेसे तुकडे तयार करून घेऊयात. अगदी या साईजची कापली तरी देखील चालणार आहे, कारण ही आपण नंतर मिक्सरलाच दळणार आहोत. जर तुमच्याकडे मिक्सर नसेल, लाईट नसेल तर अशा वेळेला कोणता पर्याय वापरायचा ते देखील तुम्हाला मी पुढे सांगतेच. कापून घेतलेली कैरी लगेच आपण उकडून घेणार आहोत. त्याकरिता एक खोलगट भांडं गॅसवर ठेवलंय, यामध्ये फक्त कैरी बुडेल इतकं पाणी घालूयात आणि मध्यम गॅसवर फक्त 1 ते 2 उकळी काढून घेऊयात. तर बघा, काही वेळातच पाण्याला छान अशी खळखळून उकळी आली आहे. हिची साल काढल्यामुळे फारच पटकन आपली कैरी मौसूद झाली. गॅस बंद करूयात आणि हे मिश्रण थंड करून घेऊयात. थंड झाल्यानंतर या कैरीच्या फक्त फोडी फोडी आपल्याला मिक्सरच्या भांड्यात काढून घ्यायच्या आहेत. अगोदर सांगितल्याप्रमाणे जर तुमच्याकडे लाईट नसेल, मिक्सर वापरायचा नसेल तर तुम्ही या फोडी मॅशरने मॅश करून घेतल्या तरी देखील चालेल, कारण ह्या फारच छान अशा मौसूद शिजल्या गेल्या आहेत. यामध्येच घालूयात 1 वाटी ओला नारळ. याची मी काळी पाट काढून छोट्या छोट्या तुकड्यांमध्ये कट करून घेतलाय. पण पुन्हा एकदा सेमच, जर तुम्हाला मिक्सर वापरायचा नसेल तर खोवलेला नारळही तुम्ही वापरू शकता. यामध्येच घालूयात चवीनुसार हिरवी मिरची, लसूण आणि आलं. साधारणतः 20 ते 25 लसणाच्या पाकळ्या घातल्या होत्या, 7 ते 8 हिरव्या मिरच्या घातल्या होत्या. फक्त 2 चमचे बेसन पीठ घातलंय. बेसन पिठामुळे कढी छान अशी एकजीव मिळून येते, पाणी एकीकडे आणि फोडी एकीकडे असं होणार नाही. आता यामध्ये थोडंसं पाणी घातलंय, झाकण लावूयात आणि लगेच मिक्सरला फिरवून घेऊयात. एकदम स्मूथ बारीक स्वरूपाची याची पेस्ट तयार करून घ्यायची आहे.
तर बघा, साधारणतः या स्वरूपाची आपली मौसूद अशी पेस्ट या ठिकाणी तयार झाली आहे. जेवढी आपली मौसूद पेस्ट तयार होते तेवढी आपली कढी देखील छान अशी दाटसर तयार होते. ही कढी मी कोकणी पद्धतीने बनवते, त्यामुळे ओल्या नारळाचा वापर केलाय. पण जर तुम्हाला ओलं नारळ वापरायचं नसेल तर फक्त बेसन पीठ आणि कैरी देखील वापरू शकता. लगेच फोडणी देऊयात. त्याकरिता गॅसवर एक कढाई ठेवली, त्यामध्ये 2 चमचे तेल घातलं. तेल तुम्ही कमी अधिक करू शकता. यामध्ये लगेच अर्धा चमचा मोहरी घालूयात. मोहरी छान अशी तडतडली गेली, फुटली गेली की मगच अर्धा चमचा जिरे देखील घालायचे. जिरे देखील छान असे फुलले गेले आहेत. लगेचच थोडासा ठेचलेला लसूण घालूयात. हा घालणं पूर्णतः ऑप्शनल आहे. 7 ते 8 कढीपत्त्याची पाने देखील घातली. चिमूटभर हिंगही घालूयात. कढीला रंग छान येण्याकरिता पाव चमच्यापेक्षा देखील थोडंसं कमी हळद घालायची आहे आणि लगेचच हे मिक्सरला फिरवून घेतलेलं हे मिश्रण घालायचं आहे. आता हे घातलेलं मिश्रण अगदी जरासाच वेळ आपल्याला या तेलामध्ये परतवून घ्यायचं आहे. जास्त परतवत बसू नका, नाहीतर मग कढी फुटू शकते, छान अशी एकजीव तयार होणार नाही. त्यामुळे अगदी हलकीशी फक्त कच्चेपणा दूर होईल इतपतच ही मी परतवून घेते. यावेळेला आपल्याला गॅसची फ्लेम एकदम कमीच ठेवायची आहे. तर बघा, जरा वेळानंतर आपल्या या मिश्रणाला अशा पद्धतीचा रंग आलाय, हलकसं परतलं गेलंय. लगेच यामध्ये पाणी घालूयात, परंतु पाणी घालताना कोमटच पाण्याचा वापर करायचा आहे. ही देखील टिप्स नक्की लक्षात ठेवायची आहे. आपल्या मिक्सरच्या भांड्याला भरपूर सारं मिश्रण चिकटलेलं होतं, त्यामुळे हे कोमट पाणी मिक्सरच्या भांड्यात घातलं, व्यवस्थित हिसळून नंतरच या मिश्रणामध्ये घातलं. आता पटापट हे व्यवस्थित असं मिक्स करून घेऊयात, एकजीव करून घेऊयात. बऱ्याचदा आपण उन्हाळ्यामध्ये दह्याची कढी बनवतो, परंतु हे दही उन्हामुळे थोडंसं आंबट होतं, आंबूस चवीचं तयार होतं, त्यावेळेला त्याची कढी देखील एवढी चविष्ट लागत नाही. म्हणूनच जर तुम्हाला कढी खाण्याची इच्छा झाली असेल तर या पद्धतीची कैरीची कढी एकदा तरी नक्की ट्राय करून बघा. आणि कैरी ही वर्षातून फक्त 1 ते 2 महिनेच खायला मिळते, तर ही कढी अवश्य बनलीच जायला हवी. व्यवस्थित असं संपूर्ण मिश्रण आपण एकजीव करून घेतलंय, छान असं मिक्स झालंय. बघा किती छान अशी एकसंध कन्सिस्टन्सीची आपली ही कढी तयार झाली आहे. आता या कढीला एकदम कमी गॅसवर छान अशी खळखळून उकळी काढायची, यामुळे कढीतील पूर्णतः कच्चेपणा दूर होतो. कढी बनवताना आणखी एक खास टिप्स मी तुम्हाला सांगते. कढीच्या सुरुवातीलाच मीठ घालायचं नाही. मीठ हे कढीला छान अशी खळखळून उकळी आल्यानंतरच घालायचं, यामुळे कढी एकसंध बनते, जरासुद्धा फाटत नाही. मी देखील सर्वात शेवटी मीठ घातलं, थोडासा गूळ घातला, बारीक चिरलेली कोथिंबीर घातली आणि पुन्हा एकदा हलकीशी उकळी काढून घेते. आता यावेळेला मात्र जास्त कढी उकळायची नाही. लगेच गॅस बंद करूयात आणि गरमागरम कढी सर्व करूयात. तर बघा, आपली ही कढी जरासुद्धा फाटल्यासारखी दिसत नाहीये, किती मस्त अशी एकसंध आहे. दह्याच्या कढीपेक्षाही जास्तच चविष्ट. तयार झालेली कढी वाफाळत्या भातासोबत, भाकरीसोबत किंवा चपातीसोबतही सर्व करू शकता.
तुम्हाला आजची साधी सोपी मस्त अशी चटाकेदार चटपटीत पाककृती कशी वाटली कमेंट्स करून नक्की कळवा. रेसिपी आवडली असल्यास लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. पुन्हा एकदा भेटूया तुमच्याच आवडत्या छानशा नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.